Shree Swami Samarthtarakmantra. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकीही न भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगळू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय होणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकीही न भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगळू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय होणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकीही न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगळू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय होणारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगळू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती.
निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ न नेई त्याला, परलोकीही न भीती तयाला. उगाची भितोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ न नेई त्याला, स परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीचा या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ न नेई त्याला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ न नेई त्याला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगू स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविन काळ न नेई त्याला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी स्वामी शक्ती कळू दे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्या विन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नकळो स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यान तीर्थ स्वामीचा या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आटे प्रचिती, न सोडी कथा स्वामीच्या घेई हाती. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्व अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वयं पाया तिथे नेऊन काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळ स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा वै जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्या विन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानेच हात, नको डोग स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानात तीर्थ स्वामीचा या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठ प्रचिती, न सोडी कथा स्वामीच्या घेई हाती. निशंक हो निर्भय म्हणा रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अथर्व अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. तिथे स्वामी पाया तिथे नेऊन काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविना काळ न नेई त्याला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळ स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्या विन रे स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानेच हात, नकडो स्वामी देतील साथ. विभूती नमन ध्यानात तीर्थ स्वामीचा या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवरे प्रचिती, न सोडी कथ स्वामी जागेई हाती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.